खबरदार, आपल्या हालचालीवर पोलिसांच्या कॅमेऱ्याची नजर. संवेदनशील भागात पोलिसांची कडवी नजर. सांगली पोलिसांची कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघातील कवठेमहांकाळ शहरावर सांगली पोलिसांच्या ड्रोनची नजर. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जतचे सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील एकूण 8 मतदारसंघात आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये, तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये, मतदारांना पैशाचा वस्तूचा लोभ कोणाकडूनही दाखवला जाऊ नये, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी संवेदनशील भागात घडामोडी हालचालीवर जिल्ह्यातील संवेदनशील भागात सांगली पोलिसांच्या ड्रोन कॅमेऱ्याची नजर फिरते आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात पोलिसांची फौज तैनात करण्यात आली आहे. विशेष करून कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघाच्या लक्षवेधी लढतीकडे राज्याची नजर लागून राहिली आहे. त्यातच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कवठेमहांकाळ शहरातील हालचालीवर सांगली पोलिसांच्या ड्रोन कॅमेऱ्याची नजर लागून आहे. आंबेडकर नगर, जिल्हा रुग्णालय परिसरासह इतर भागात आपल्या हालचालीवर पोलिसांची नजर असून कोणताही अनुचित प्रकाराला बळी पडू नये. त्याचबरोबर जत शहरात सुद्धा पोलिसांची कडवी नजर लागून आहे.